छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जळगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लखपती दीदी संमेलन आयोजित कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये जामठी येथील बचत गट महिलांनी मोठी उपस्थिती लावली आहे. या कार्यक्रमाला राज्यभरातून बसेसची व्यवस्था केली होती. महिला बचत गट, प्रत्येक गावातील महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. प्रत्येक बसेसवर एक नोडल अधिकारी यांची नियुक्ती केलेली होती. महिलांची नाश्त्याची देखील व्यवस्था करण्यात आली होती. जळगाव जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या लखपती दीदी संमेलनाला उपस्थित राहून राज्यभरातून आलेल्या महिला भगिनींशी त्यांनी संवाद साधलाय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत गाडीवर स्वार होत आलेल्या सर्व लखपती दिदींच्या स्वागताचा स्वीकार केलाय. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी रिमोट दाबून याप्रसंगी राज्यातील अठ्ठेचाळीस लाख बचत गटांना दोन हजार पाचशे कोटी रुपयांच्या रिव्हॉल्व्हिंग फंडचे वितरण आणि सव्वीस लाख बचत गटांना पाच हजार कोटींच्या बँक कर्जाचे वितरण केले. तसेच बचत गटाच्या माध्यमातून लखपती बनलेल्या दिदींना पंतप्रधानांच्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना जळगाव जिल्हा सोन्यासाठी प्रसिद्ध आहे, मात्र येथील भगिनी सोन्यापेक्षाही अनमोल असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. देशामध्ये तीन कोटीपेक्षा लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट पंतप्रधानांनी डोळ्यासमोर ठेवलं असून त्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा निश्चितच मोठा असेल असं सांगितलंय. राज्यातही पन्नास लाख लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट साध्य केलं जाईल असं स्पष्ट केलंय. देशाला महाशक्ती बनवण्यासाठी महिलांची भागीदारी आवश्यक असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलंय. पंतप्रधान मोदीजींनी कायमच राज्याला भक्कम साथ दिली असून शहात्तर हजार कोटींच्या वर बंदर विकासाला सहाय्य केलंय. तसेच मुंबई आणि पुण्यातील मेट्रो प्रकल्पांना देखील मंजुरी दिली असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र कांदा, कापूस, दूध, सोयाबीन यांना चांगला दर मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी लक्ष घालावं आणि राज्यातील सिंचन प्रकल्पांना मदत करावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली आहे. नेपाळ येथे झालेल्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या जळगाव जिल्ह्यातील यात्रेकरूंच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत केली जाईल असं यावेळी घोषणा केली आहे. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, केंद्रीय आयुष आणि स्वास्थ्य कल्याण मंत्री प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत आणि पुनर्वसन मंत्री तथा जळगावचे पालकमंत्री अनिल पाटील, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार स्मिता वाघ, आमदार किशोरआप्पा पाटील, आमदार श्वेता महाले, आमदार मंगेश चव्हाण, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, आमदार लता सोनवणे तसेच राज्यभरातून आलेल्या लाखो महिला भगिनी उपस्थित होत्या.
सर्वांना माझा नमस्कार.
माझं नाव रुपाली नितेश साठे आणि आम्ही सगळं महिला या गटातील महिला आहेत. आमचं गाव जामठी आहे, बोदवड तालुक्यातलं. तर आम आज माननीय पंतप्रधान मोदीजी आपले जळगावला येत आहेत, तर त्यांचं स्वागत आहे. आणि आमच्या गावातील नव्वद ते पंच्याऐंशी ते नव्वद महिला आम्ही चाललेलो आहे. गटातील महिलांना एवढं महत्त्व आहे की त्यांना तिथं सन्मानित करण्यात येणार आहे आणि आम्ही आम्हाला तिथं आमंत्रण दिलेलं आहे. नमस्कार.
माननीय मोदीजी जळगाव येथे येत आहे, त्याबद्दल महिला संमेलन तिथं आहेत, आपण काय सांगणार?
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव रुपाली नितेश साठे, तालुका बोदवड, जामठी गावाकडनं. तर आज जळगाव येथे माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं आगमन होणार आहे. तर त्यासाठी आमच्या गावातील ब जामठी या गावातील आम्ही दोन बसेस नेत आहोत. त्यामध्ये फक्त सर्व बचत गटातील महिला आहेत. त्या ते माननीय मोदीजी हे ते ते बचत गटातील महिलांना लखपती दिदी ज्या आहेत त्यांना गौरव, त्यांचा सन्मान करण्यात करणार आहेत. आणि आज आपल्या ग म्हणजे भारतामध्ये महिलांचं स्थान एवढं महत्त्वाचं आहे की त्यांना बचत गटातील महिलांना स्थान मिळालेलं आहे. तिथं दुसरे कोणाला एंट्री नसून त्यांनाच एंट्री आणि शासन त्यांना सगळी सुविधा पुरवते. त्यांना नाश्त्याचे पॅकेट, जेवणाचे पॅकेट आणि त्यांना मोफत बसेस आहे आणि प्रत्येकाचा प्रवास सुखकर होईल आणि कार्यक्रम व्यवस्थित शांततेत पार पडेल हीच आमची भावना आहे. आणि आमच्यासोबत आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि आमचे नोडल अधिकारी आणि आमच्या गावातल्या मंडळींनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.